दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला भूपती उर्फ सोनू सहित साठ नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छत्तीसगडमध्ये दोनशे दहा नक्षलवादी शरण आले आणि नक्षलवाद हा विषय चर्चेला जाऊ लागला. शेतकऱ्यांच्या हितासाठी तयार झालेल्या राजकीय पक्षातून नक्षलवादाचा उदय झाला. चीनचे नेते माओ त्से-तुंग यांच्या सिद्धांताला प्रेरित होऊन संघटनेने हातात शस्त्र घेतली आणि उग्र रूप धारण केले. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पश्चिम बंगालच्या एका छोट्या गावातून सुरू झालेली ही चळवळ आजही छत्तीसगड, ओडिशा आणि बिहारमध्ये दिसून येतो. संघटनेकडून अनेक निर्दोष लोकांचा खून करण्यात आला, अनेक जवान शहीद झाले. पण एक प्रश्न नेहमी येतो, या संघटनेचा उदय झाला कसा? त्यामागचे कारण काय? नक्षलवादचे संस्थापक कोण होते? चीनचे नेते कुठला सिद्धांत मांडला ज्यातून यांनी हातात शस्त्र घेतली? एका राजकीय पक्षापासून ते हातात शस्त्र घेण्यापर्यंतचा संपूर्ण इतिहास जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. नक्षलवादाची सुरुवात एका राजकीय पक्षापासून झाली. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी Communist Party of India C P I या राजकीय पक्षाची स्थापना झाली. या पक्षाचा मुख्य उद्देश गरीब मजूर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे होता, कारण त्या काळात जमीनदारांची मालकी होती आणि हे जमीनदार शेतकऱ्यावर व गरिबावर अन्याय करत होते. स्वातंत्र्यानंतर भारतात हा पक्ष अधिक मजबूत झाला. याचा विस्तार सर्व राज्यात होऊ लागला. परंतु एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनने भारताच्या सीमेवरील जागेवर कब्जा करण्यास सुरुवात केली. त्यामुळे भारत चीन युद्ध सुरू झाले. त्यावेळी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे एकोणतीस खासदार लोकसभेत निवडून आले होते. मात्र या पक्षाने चीनची बाजू घेतली होती आणि सैनिकांना रक्तदान सारख्या उपक्रमांना रोखण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे तत्कालीन सरकारने या पक्षावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून नेत्यांना अटक करण्यास सुरुवात केली. या पक्षाच्या भूमिकेमुळे काही नेते नाराज झाले आणि या सर्व गोंधळातून दोन गट तयार झाले. यातील काही नेत्यांनी वेगळे येऊन स्वतःचा कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी सी पी I am पक्षाची स्थापना केली. charu mujumdar, kanu sanyal, jangal santhal हे सी पी I am पक्षात आले. पुढे जाऊन सी पी I am पक्षाने निवडणुकीत भाग घेतला. त्यामुळे यातील काही नेते पक्षावर नाराज झाले. त्यांच्या मते बदल हा निवडणुकीतून होत नाही तर क्रांतीने होत असतो. त्यामुळे पक्षाने निवडणूक न लढवता हातात शस्त्र घ्यावी. त्या काळात जमीनदार व श्रीमंत वर्ग सर्व जमिनीवर कब्जा करून बसले होते. हे लोक शेतकऱ्यावर, मजुरावर अन्याय अत्याचार करत होते. आदिवासींना जमिनीपासून वंचित ठेवले जात होते. त्या काळात भूमी असमानता, गरिबांचे शोषण, आदिवासीचे हक्क गमावणे आणि सरकारच्या भूमी सुधारणा योजनाचे अपयश अशा अनेक समस्या होत्या. पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश आणि बिहारमध्ये शेतमजुरांना त्यांच्या पिकाचा हिस्सा नाकारला जात होता. या सर्व विषयावर न्याय मिळवण्याकरिता सी पी I एमचे कट्टरपंथी नेते लढत होते.
त्या काळात माओ त्से-तुंग हे चीनचे प्रमुख नेते होते. त्यांनी लोकयुद्ध सिद्धांत मांडला, जो क्रांती आणि हिंसेच्या मार्गाने मागण्या पूर्ण करण्यास सांगतो. यांच्या सिद्धांताने प्रेरित होऊन सी पी I एमचे कट्टरपंथी नेते charu mujumdar यांनी ग्रामीण भागातून क्रांती घडवण्याचे ठरवले. एकोणवीसशे पासष्ट ते सहासष्ट मध्ये charu mujumdar यांनी हिस्टोरिक अँड डॉक्युमेंट्स पुस्तक लिहिले. हे नक्षलवादाचे विचारसरणीचे पहिले बीज होते, ज्यात शत्रूचा पूर्ण नाश ही संकल्पना होती. शत्रू म्हणजे जमीनदार व पोलीस वर्ग. नक्षलवादाचा खरा जन्म पंचवीस मे एकोणवीसशे सदुसष्ट रोजी पश्चिम बंगालच्या दार्जिलिंग जिल्ह्यातील नक्षलबारी गावात झाला. हे गाव नेपाळ सीमेजवळ आहे. तिथे चहाचे बाग आणि आदिवासी वस्त्या होत्या. पंचवीस मे एकोणवीसशे सदुसष्ट ला आदिवासी शेतकरी बिगुल किसानला जमीनदाराच्या गुंड्यांनी मारहाण केली आणि त्यांच्या शेतात शेती करण्यापासून रोखले. त्यावेळी काही शेतकरी एकत्र आले आणि या घटनेला प्रतिकार केला. एकीकडे जमीनदार आणि दुसरीकडे शेतकरी असा वाद निर्माण झाला. संतापलेल्या शेतकऱ्यांनी जमीनदारांच्या घरावर हल्ला केला आणि त्यांच्या घरातील सर्व धान्य लुटले. त्या काळात जमीनदारांचे वजन जास्त होते, त्यामुळे त्यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सव्वीस मे एकोणीसशे सदुसष्ट रोजी पोलीस आले. या दरम्यान पोलीस आणि शेतकऱ्यामध्ये मोठा वाद झाला. शेतकरी मागे हटण्यास तयार नव्हते, त्यामुळे पोलिसांनी शेतकऱ्यावर गोळीबार केला. यात अकरा शेतकरी मारले गेले. ही घटना भारतातील वसंताची डगडगाट म्हणून चीनच्या पीपल्स डेलीने वर्णन केली. हा विद्रोह दार्जिलिंग जिल्ह्यात पसरला. जिल्ह्यातील सर्व शेतकरी एकत्र आले. शेतकऱ्यांनी तलवार, भाले वापरून जमीनदार व पोलिसांना पळवून लावले. jangal santhal हे आदिवासीचे नेते होते. त्यांनी आदिवासींना एकत्र केले. हा विद्रोह कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी पक्षाचे नेते charu mujumdar, kanu sanyal आणि jangal santhal यांच्या नेतृत्वात घडले. ते सी पी I am चे कट्टरपंथी नेते होते. पुढे पक्षाचा विस्तार झाला. फरवरी एकोणवीसशे सदुसष्ट मध्ये सी पी I am ने सरकार बनवले आणि अजय मुखर्जी यांना मुख्यमंत्री बनवले. पण ते सरकार हक्कासाठी पुरेसे नव्हते. charu mujumdar, kanu sanyal, jangal santhal यांनी पाहिजे तसे काम करता येत नव्हते. ते या पक्षाच्या कामावर समाधानी नव्हते. नक्षलबारी गावातील जमीनदार विरोधातील विद्रोह एकोणवीसशे सदुसष्ट मध्ये उत्तर प्रदेश, बिहार आणि आंध्र प्रदेशमध्ये पसरला. परंतु सी पी I am पक्षाने विद्रोहाला पूर्ण पाठिंबा दिला नाही. पार्टीचे वरिष्ठ नेते म्हणाले, शांततेने लढा, पण कट्टर नेते माओ त्से-तुंगच्या लोकयुद्ध सिद्धांतावर विश्वास ठेवले होते, म्हणजे ग्रामीण भागातून शस्त्र घेऊन क्रांती करायची. मनानुसार घडत नसल्याने सी पी I am पक्षातून charu mujumdar आणि kanu sanyal हे वेगळे होण्याचा निर्णय घेतला. बावीस एप्रिल एकोणवीसशे एकोणसत्तर रोजी लेनिन जयंतीच्या कोलकात्यात एका मोठ्या सभेत kanu sanyal यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी लेनिनवादी C P I M L ची स्थापना केली. charu mujumdar हे पक्षाचे महासचिव झाले. हा पक्ष पूर्णपणे माओवादी होता, म्हणजेच चीनचे माओ त्से-तुंगच्या सिद्धांतांना मानणारा होता. वर्गशत्रूला समाप्त करण्याची घोषणा केली. वर्गशत्रू म्हणजे जमीनदार आणि पोलीस यांना नष्ट करा ही रणनीती आखली गेली. त्यामुळे जमीनदार पोलिसांविरुद्ध शेतकरी आणि आदिवासींनी हातात शस्त्रे घेतली. दोघात युद्ध सुरू झाले. याने नक्षलवादाला संघटनात्मक रूप मिळाले. एकोणवीसशे एकोणसत्तर मध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष सुरू झाल्यावर सगळीकडे उत्साह होता. charu mujumdar म्हणाले, जमीनदार आणि पोलिसांना संपवा, दिसतील तिथे मारा, क्रांती सुरू करा. आंध्र प्रदेशात श्रीकाकुलम विद्रोह सुरू झाला. आदिवासी शेतकरी जमीनदाराविरुद्ध लढले. एकोणवीसशे सत्तर मध्ये पक्षाची पहिली मोठी बैठक झाली. त्यात गुप्त रणनीती ठरवण्यात आली. बिहार, उत्तर प्रदेशातही शेतकरी एकत्र आले. छोटे छोटे हल्ले सुरू झाले. लोक म्हणाले, आता काहीतरी बदल होईल. चारू मुजुमदाराच्या क्रांतीने हिंसेचे रूप धारण केले आणि पोलीस आणि यांच्यात दररोज चकमकी होत होते. यात अनेक पोलीस व शेतकरी आदिवासी मरत होते. यांनी लपून छपून पोलिसावर हल्ले करू लागले. लपण्याकरता जंगलाचा सहारा घेतला. पोलीस आमच्यापर्यंत सहज येऊ नये याकरता यांनी जंगली व पहाडी भागात जाऊन बसले व तिथून कार्यवाही सुरू ठेवल्या. हा क्रांती नक्षलबारी गावातून सुरू झाल्याने यांना नक्षलवादी असे नाव देण्यात आले. एकोणवीसशे एकाहत्तर मध्ये सरकारने ऑपरेशन स्टीफन सुरू केले. या ऑपरेशन अंतर्गत पश्चिम बंगालमध्ये हजारो नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली. कोलकाता शहरात मोठे हल्ले झाले. सरोज दत्ता नावाचा मोठा नेता मारला गेला आणि सोळा जुलै एकोणवीसशे बहात्तर रोजी चारू मुजुमदारला अटक करण्यात आली. बारा दिवसातच अठ्ठावीस जुलै रोजी पोलीस कोठडीत त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे पक्षाला मजबूत नेता उरला नाही. परिणामी पक्ष कमकुवत झाला. काही नेते पोलिसांना शरण गेले. हिंसेमुळे सामान्य लोकही घाबरले. क्रांतीचा वेग कमी झाला. चारू मुजुमदाराच्या मृत्यूनंतर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी लेनिनवादी C P I M L पक्षात फूट पडून अनेक गट तयार झाले. आंध्र प्रदेशमध्ये एकोणवीसशे ऐंशी मध्ये कोंडापल्ली सीतारामय्या यांनी people's war group P W G ची स्थापना केली. कन्हैया चॅटर्जी यांनी बिहारमध्ये Maoist communist centre M C C नावाची संघटना स्थापन केली. हे गट छत्तीसगड, ओडिशासारख्या आदिवासी भागात पसरले. या गटाने खाण कंपनी आणि सरकारविरुद्ध हल्ले वाढवले, परंतु कालांतराने दोन्ही संघटनेवर सरकारची पकड मजबूत झाली. स्वतःची ताकद कमी होत असल्याने दोन हजार चार मध्ये पी डब्ल्यू जी आणि एम सी सी एकत्र येऊन communist party of India Maoist सुरू केली. ही संघटना चीनच्या माओ त्से तुंगच्या विचारांना मानत असल्याने यांना माओवादी म्हटले जाऊ लागले. आजही यांना माओवादीच म्हटले जाते. नक्षलबारी विद्रोहाचे दुसरे प्रमुख नेते jangal santhal यांना एकोणवीसशे सत्तर मध्ये अटक करण्यात आली.
दार्जिलिंग आणि अलीपूर जेलमध्ये एकोणवीसशे सत्याहत्तर पर्यंत राहिले. तिथे नक्षल कैद्यासाठी लढा दिला. मात्र या काळात त्यांना दारूची लत लागली. शेवटच्या काळात नक्षल संघटनेपासून स्वतःला दूर ठेवले. जेलमधून सुटकेनंतर चळवळ पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण अपयश आले आणि ते एकटे पडले. ते सार्वजनिक जीवनापासून गायब झाले. शेवटी चार डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी वयाच्या त्रेसष्टव्या वर्षी दार्जिलिंग जिल्ह्यात त्यांचा मृत्यू झाला. नक्षलबारी विद्रोहाचे तिसरे प्रमुख नेते आणि सी पी I am चे संस्थापक kanu sanyal यांना आत्महत्या करावी लागली. आयुष्याच्या शेवटच्या काळात kanu sanyal यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू झालेली संघटना निर्दोष व्यक्तीचे जीव घेऊ लागली. आदिवासी लोकांची हत्या करू लागली. गावातील विकास थांबवला. नंतर kanu sanyal याला संघटनेत कुणीही ऐकण्यास तयार नव्हते. संघटनेचे संपूर्ण सूत्र जमीनदार वर्गाकडेच गेले होते. निर्दोष आदिवासींची हत्या करू लागले. हे सर्व घडामोडी कानू सान्यालच्या डोळ्यासमोर घडत होते. या सर्व घटनांना स्वतःला जबाबदार करून तेवीस मार्च दोन हजार दहा रोजी वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी आत्महत्या केली. नक्षलबारी गावाजवळील हाटीखिशा गावात त्यांच्या निवासस्थानी त्यांनी फाशी घेतली. नक्षलबारीपासून सुरू झालेली शेतकऱ्यांची चळवळ आज हिंसेचे रूप धारण केली आहे. अनेक निर्दोष आदिवासींचा विकासाच्या नावाने जीव घेतला जातो. अनेक जवानांना शहीद केले जाते. यांच्या विरुद्ध कोणी आवाज उठवल्यास त्याला मारून गावाच्या मुख्य चौकात फेकले जाते. याच माओवादीने दंतेवाडा येथे शहात्तर जवानांना मारले होते. आजही छत्तीसगड, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथे नक्षली संघटना सक्रिय आहे. नक्षल विद्रोह नक्षलबारी गावातून झाल्याने यांना नक्षलवादी असे म्हटले जाते. ज्या पक्षापासून नक्षलवाद संघटनेचा उदय झाला तोच पक्ष कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आजही निवडणुकीमध्ये भाग घेतो आणि केरळ, पश्चिम बंगाल सारख्या राज्यात सक्रिय आहे. नक्षल संघटनेचे तीन प्रमुख नेते charu mujumdar, kanu sanyal, jangal santhal हे जगात नाहीत, पण त्यांनी तयार केलेली विद्रोही संघटना अजूनही जिवंत आहे. माओवादी संघटनेकडून मारलेल्या निर्दोष व्यक्ती आणि जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. या माओवादीच्या हिंसक भूमिकेविषयी आणि नक्षलबारी गावातील विद्रोहाविषयी आपले मत कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.